Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता पुणे जिल्ह्यातील पुण्यातील सुप्रसिद्ध असं बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन 2025 म्हणजे या साहित्य संमेलनाची सुरुवात पहिलं वहिलं साहित्य संमेलन पुण्यामध्ये भरत आहे. या ठिकाणी आर्टी म्हणजेच अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मुंबई व सांस्कृतिक विभाग पुणे महानगरपालिका आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हे साहित्य संमेलन या ठिकाणी भरले. या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत. या ठिकाणी साहित्यिकांची रेलचेल झालेली आहे. तुम्हाला याचा विस्तृत रिपोर्ट मी देणारच आहे. गुनाटवरून आलेले आहेत. गुनाट ह्या गावाला कलाकारांची खरं तर परंपरा आहे. त्या गुनाट गावामध्ये अतिशय सुंदर असं लोकनाट्य होतं त्या ठिकाणी गुनाटकर नावाचं, आणि तिथून हे महाराज आलेले आहेत. आपलं
संभाजी वळू, गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं पहिलंच हे आर्टीतर्फे साहित्य संमेलन या ठिकाणी भरलं गेलं आहे. पुणे महानगरपालिका, सावित्रीबाई फुले विद्यापीठ आणि आर्टी यांच्या संयुक्त विद्यमाने हे साहित्य संमेलन पहिलं वहिलं साहित्य संमेलन आहे. आणि या साहित्य संमेलनाचा तुम्ही एक भाग झाला, तुम्हाला कसं वाटतंय?
फार खूप छान, कारण याही पाठीमागची आम्ही संमेलनं पाहिली, पण हे संयुक्त जे संमेलन आहे फार वेगळंच वाटलं. याच्यामध्ये बरेचसे समाजसुधारकांच्या चर्चाविषयी भाषणं ऐकली. समाजसुधारकांच्याबद्दल किंवा अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीबद्दल आम्ही सविस्तर काही व्याख्यानं ऐकली. आणि हा समाजाने आदर्श घेणं का असे व्याख्याते किंवा समाजापर्यंत अशा तळागाळापर्यंत अण्णाभाऊंचे विचार पोहोचणं फार गरजेचं आहे. ते विशेषतः ग्रामीण भागातल्या तरुणांपर्यंत पोहोचावा. ग्रामीण भागातला तरुण अण्णाभाऊ साठे जयंती वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न करतो. पण डीजे लावणं, नाचणं, कोदळणं हा भाग वेगळा नसून, हा भाग अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा भाग नसून अण्णाभाऊंचे व्याख्यान करणं, अण्णाभाऊंच्या विचाराची धारा समाजापर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. आणि अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर त्या तरुणांना सुद्धा या गोष्टीबद्दल निश्चित चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन
म्हणजे थोडक्यात डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे.
वाचून साजरी केली पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे.
हां, असं म्हणलं.
माझं नाव आतिश विलास कांबळे.
अतिश विलास कांबळे सर, आपण कुठून आलाय?
मी सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका, माझ्या गावाचं नाव वैराग.
सर वैरागवरून आले तर अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे जयंतीपुरते मर्यादित न राहता लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा प्रगाढ अभ्यास, प्रगाढ लिखाण, ही लेखणी जगामध्ये पोचली. ही लेखणी आजच्या तरुण पिढीला फक्त अण्णाभाऊ साठे फक्त जयंतीला आठवतात. आणि अण्णाभाऊ आता सांगितलेले कुणाचे आमचे बंधू, त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाचून नाही, डीजेवरती नाचून नाही तर वाचून ही साजरी झाली पाहिजे, ही त्यांची व्यक्त आमच्या चॅनेलच्या माध्यमातून मी नक्कीच हा संदेश मी पोहोचवण्याचा प्रयत्न आहे.
फोन आलता ना सरपंचांचा.
या साहित्य संमेलनासाठी फक्त पुणे जिल्ह्यातून नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी अनुयायी हजर झालेले आहेत.
थोडं आडे द्या.
साहित्य संमेलन हे आता बालगंधर्व रंगमंदिर यामध्ये आहे, परंतु हे विस्तृत मोठ्या पटांगणावरती व्हावं, पुढच्या वेळेस याचा मोठा गाजावाजा व्हावा हीच अपेक्षा करतो. ते संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी यांनी हा सेल्फी पॉईंट बनवला आहे. आज या ठिकाणी बालगंधर्व या ठिकाणी आर्टी तर्फे व महानगरपालिका आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातलं पहिलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा सेल्फी पॉईंट या ठिकाणी उभारलेला आहे. आज हा संमेलनाचा पहिला दिवस आणि हे अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन पुणे येथे पहिलं साहित्य संमेलन भरलं. सर, आपलं नाव सांगा. ज्ञानेश्वर राक्षे संगमनेर. सर, तुम्ही ह्या पहिल्या पहिल्या साहित्य संमेलनाला आला, तुम्हाला कसं वाटलं?
मनस्वी फार आनंद होतो की अण्णाभाऊ साठेंच्या नावाने पहिलं साहित्य संमेलन या पुण्यनगरीत घडते आणि महाराष्ट्रामध्ये घडते, याचा मनस्वी आनंद आहे. आणि आम्ही संगमनेरहून या कार्यक्रमासाठी आलो.
आधी वाचा, समजून घ्या, आपल्या जीवनात ते कसं वापरता येईल ते पहा आणि मग बाकीचं तुमचं मनोरंजन करा. आमचं इथेच
म्हणजे अण्णाभाऊ साठे हे मनोरंजनाचं हे साधन नाही, हा एक विचार आहे आणि हा विचार आतापर्यंत आपण फक्त जयंतीमध्ये अण्णाभाऊ साठेंची आठवण करत होतो, परंतु अण्णाभाऊ साठे हे प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभव आचरावं असं हे व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा
विजय असो. छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
धन्यवाद.